नमस्कार, मी स्मिता
नमस्कार, आणि मी सुजाता. SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आणि आज आपण बघणार आहोत दाल तडका ही रेसिपी.
आता आपण ही अर्धा कप तुरीची डाळ 1 कप पाण्यामध्ये शिजवून घेतले. तर ह्याच्यासाठी काय केलं आपण, तुरीची डाळ त्याच्यामध्ये 1 पिंच हळद आणि थोडंसं तेल घातलं आणि 3 शिट्ट्या आणि 2 मिनिटं बारीक करून ठेवला कुकर. तर ही छान अशी शिजले. या थोड्याशा अशा डाळिंब्या राहिलेल्या आहेत, कारण खूप गरगट्ट नाही करायचं, मग ते डाळ तडका दिसायलाही नाही छान दिसत. तर असं हे छान शिजलेले आहे.
तर आता इकडे आपण पॅन ठेवलेला आहे आणि गरम करून घेतो. आणि आता ही डाळ जी आहे ती आपण फोडणीला टाकून घेऊया.
त्याच्यासाठी आपल्याला आता पाव कप तेल लागेल. तर आपण हे पाव कप तेल घालतोय. तर आपलं हे तेल तापलंय, त्याच्यामध्ये आपण जिरे घालतोय, 1 टीस्पून जिरे घालतोय. ते छान फुलले की आपण त्याच्यात
3 चमचे लसूणची पेस्ट, 1 टीस्पून आल्याची पेस्ट
त्याचा फक्त कच्चट पण आपण मोडून घेतोय, खूप फ्राय नाही करायची त्याला.
आणि त्याच्यातच आपण या सुक्या लाल मिरच्या त्या घालतोय.
मिरच्या आता छान फ्राय झाले,
आता आपण त्याच्यामध्ये अर्धा कप बारीक चिरलेला कांदा
लसूणही झालंय. कांदा पण एकदम बारीक बारीक चिरायचा, म्हणजे ते व्यवस्थित दिसतो, मिळून येतो.
मिळून येतो आणि ब्राऊन नाही करायचा कांदा, ट्रान्सपरंट झाला की मग टोमॅटो घालायचा त्याच्यामध्ये. ही डाळ तडका अगदी हॉटेलसारखी होती, किंबहुना हॉटेलपेक्षा कणभर जास्तच छान होती. तर तुम्ही नक्कीही ट्राय करा रेसिपी.
आणि आपण हे तुरीची डाळ वापरतोय किंवा तुम्हाला मुगाची डाळ वापरायची असेल तरीही वापरू शकता, किंवा दोन्ही निम्म्या निम्म्या घेतला, मिक्स घेतला तरी चालेल.
दोन्ही मिक्स केल्या तरी सुद्धा चालू शकतात.
पण बऱ्याच जणांना तुरीच्या डाळीचे ॲसिडिटी वगैरे असं म्हणतात, तर मुगाच्या सुद्धा असंच टेस्टी होतो तो पण, हो छानच होतो.
आवडतं, टेस्टी होतो, कळत सुद्धा नाही की ही मुगाची आहे ते.
हो मुगाची आहे ते. हो
आणि 4 जणांना पुरेल इतकी असते ही, म्हणजे एका फॅमिलीला पुरेल असं आपलं प्रमाण आहे.
हो एक हो अगदी आरामात. आपलं सगळं मेजरमेंट 4 लोकांना पुरेल इतपत आपण दाखवतोय सगळ्यांना.
हां, पुरेल असं केलेलं आहे.
प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण तेच करतोय की एका फॅमिलीला तर ते पुरावं.
हो, पुरेल असेल. आणि मग जर तुम्हाला ह्याचं प्रमाण वाढवायचं असेल किंवा तुमच्याकडे, तर तुम्ही सगळ्यात डबल तिबल जसे तुमच्या घरात लोक आहेत त्याप्रमाणे तुम्ही हे सगळं प्रमाण वाढवू शकता.
हो डबल डबल सगळं घेतलं तर हो लोक आहेत. हो कांदा छान आपला ट्रान्सपरंट झालाय, साधारण एक 2 मिनिटांमध्ये होतोय.
टोमॅटो घालू आता.
टोमॅटो.
आता अर्धा कप टोमॅटो किंवा एक मध्यम आकाराचा टोमॅटोसुद्धा बास होतो त्याला.
हो, चालू शकतो. आपण टोमॅटोतल्या आपण बिया काढूनच घेतो, कारण टोमॅटोत बिया ठेवल्या आपण तर थोडीशी रेसिपी आपली आंबटकडे जाते. हो.
आंबटसारखी होते.
आणि
आता तेल सुटेपर्यंत मात्र हे परतायचं. थोडंसं बारीक गॅस करून ठेवूया आपण त्याला, म्हणजे तेल सुटेल छान.
हो.
छान तेल सुटायला लागलंय अगदी.
छान झालं आता हे.
आता या स्टेजला आपण कसुरी मेथी घालूया 1.5 चमचा, एक पाव चमचा हळद घालूया. आपण डाळीमध्ये घातलीच आहे शिजताना, पण तरीसुद्धा पाव चमचा आपण इथे घातली आहे.
कसुरी मेथी घातली की वास एकदम पंजाबीचा धाबा स्टाईल वास आला अगदी.
एकदम छान येतो. <laughs> आणि आता शिजलेली ही डाळ,
डाळ सगळं आता आपण हे जरा घोटून घेऊया.
आणि ही डाळ घोटत घोटतच आपण त्याच्यामध्ये पाणी घालणार आहे 1.5 कप.
पाणी घालूया. आणि जर समज आपल्याला हे अशी करून ठेवायची असेल, 2 दिवस सुद्धा ही अशी राहू शकते, ह्यात पाणी नाही घालायचं, फक्त या स्टेजला सगळं बंद करायचं, छान शिजवून अशी ठेवली ना तर उद्या सुद्धा आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून केली तर पटकन ऐन वेळेला घेऊ शकतो.
या स्टेजला हां करून घेऊ शकतो ऐन वेळेला. म्हणजे ही थोडक्यात तयारी आहे, म्हणजे
तयारी आहे. म्हणजे मला वाटतं हॉटेलमध्ये असंच करत असतील, तयारी करून ठेवत असतील, मागितले की पाणी घालून सर्विंग.
करत असते. <laughs> आता हे पाणी घालत घालत आपण डाळ ही घोटूया. एकदम पाणी घालायचं नाही. आपण मेजरमेंटप्रमाणे आता 1 कप घातलं पाणी, आणि आता हे जे अर्धा कप आहे ते जसं पुढे लागेल तसं आपण यातलं वापरूया.
आणि कसं कुणाला घट्ट लागते, कुणाला पातळ आवडते, त्याच्यावरती थोडंसं पाण्याचं मेजरमेंट ठेवलं तरी चालेल.
पातळ लागते. 1.5 चमचा मीठ घालूया, 1 टेबलस्पून बटर घालूया.
आणि वेगळी टेस्ट येते.
बटरमुळे एक वेगळी टेस्ट येते त्याला.
आणि इथपर्यंत झालं की आपला हा दाल फ्राय तयार झाला खरं.
फ्राय झाला, ओके.
आणि आपण वरून तडका करूया.
आपण आता तडका देणार. हां,
म्हणजे पाहिजे असेल तर असंही खाऊ शकतो, असं खाऊ शकतो दाल फ्राय.
असंही खाऊ शकतो.
कारण 2 ऑप्शन असतात ना, एक दाल फ्राय आणि दाल तडका.
डाळ तडका.
आपल्याला सुजाता एकच कप पाणी लागलं, कारण आपल्याला थोडीशी अशी खूप पातळ पण नको आहे आणि खूप घट्ट पण नको आहे, त्यामुळे एक कपच आपलं पाणी बसलेलं आहे त्याच्यामध्ये.
हो, आता ही साधारण 4 ते 5 मिनिटं आपली छान शिजवून घेतले.
शिजवून घे,
आता आपण कोथिंबीर घालू आणि वरून तडका देऊ.
तडका देऊया आता. चालेल.
तर आता आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण तडक्याची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी आपण 1 टेबलस्पून तेल घालू. थोडं तेल तापलं की आपण त्याच्यामध्ये जिरे घालू.
1 चमचा जिरे आणि 2 लाल मिरच्या.
जिरे आणि हो
1 चमचा जिरे आणि या 2 लाल मिरच्या. थोडेसे आपण त्याच्यावरती चिली फ्लेक्स असे स्प्रिंकल आणि लाल तिखट पण थोडंसं स्प्रिंकल करूया
म्हणजे मस्त कलर येईल त्याला.
आणि त्याच्यावर हा तडका आपला घालूया. तर अशी मस्त आपला डाल तडका झालेला आहे.
मस्त डाळ तडका तयार झालेला आहे.
तडक्यामुळे त्याला आणखीन मस्त असा वास पण छान यायला लागला आणि त्या मिरच्यांचा जो सगळा अर्क आहे तो छान त्याच्यामध्ये उतरला आहे मिरची.
वास काय मस्त आला त्याचा.
तर आज आपण डाल तडका अशी ही रेसिपी बघितली. नक्कीच तुम्हाला आवडली असेल, करून पण बघा, आम्हाला कॉमेंट्स द्या आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
तसेच आमच्या SS Cookingz चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूया.
लवकरच भेटूया.